आपल्याकडच्या देवदेवतांना मोठ्या प्रमाणात देणगी मिळत असते, मग ते शिर्डीचे साईबाबा असो किंवा तिरुपतीचे बालाजी. पण एका छोट्याशा मंदिराच्या आवारातही नोटांचा मोठा खच साचला होता. Karnataka च्या बेळगाव जिल्ह्यात सौंदत्ती इथल्या यल्लम्मा देवीच्या मंदिरात हा प्रकार घडला. महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, गुजरात या राज्यांमध्ये प्रामुख्याने यल्लम्मा देवीची पूजा केली जाते. महाराष्ट्रातलं माहूर हे एक महत्त्वाचं शक्तिपीठ मानलं जातं. ते यल्लम्मा देवीचं म्हणजेच रेणुका देवीचं म्हणून ओळखलं जातं. तसंच विविध राज्यातल्या विविध ठिकाणी या आदिशक्तीचे अनेक मंदिर आहेत. त्यातच काही दिवसांपूर्वी मुसळधार आणि ढगफुटी सदृश्य पावसाने सौंदत्ती इथल्या यल्लम्मा मंदिराच्या आवारात गोंधळ उडवला होता. यामुळे आजूबाजूचे जनजीवन विस्कळीत झाले आणि 2 तासापेक्षा जास्त काळ झालेल्या या पावसामुळे शहरातल्या रस्त्यांचे तलावात रूपांतर झाले. पाणी घरात घुसल्यामुळे लाखोंचं नुकसान झालं. संपूर्ण परिसरात 3 फूट पाणी साचलं होतं. त्यामुळे मंदिराच्या दानपेटीतही पाणी शिरलं. भिजलेल्या नोटांना हळद कुंकू लागल्यामुळे त्यांचा रंग बदलला आणि त्या वाळवण्यासाठी मंदिराच्या कर्मचाऱ्यांनी पाऊस थांबल्यावर मंदिराच्या आवारात त्या पसरवल्या. ही परिस्थिती सुधारण्यासाठी मंदिराच्या प्रशासनाने लगेचच निर्णय घेतला. संपूर्ण परिसर स्वच्छ करून दर्शनाची व्यवस्था केली. दर्शनासाठी आलेल्या भक्तांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेतली आणि भविष्यात अशा नैसर्गिक संकटांचा सामना करण्यासाठी सरकारकडे मदत मागितली.